कानाची काळजी. कानात तयार होणारा मळ हा कानाचा आतील भाग सुरक्षित ठेवण्याचे काम करतो. या मळामुळे हवेतील जीवाणू आणि धुळीचे कण कानात जाणे थांबते. जेव्हा हा मळ जास्त प्रमाणात जमा होतो तेव्हा मुलांच्या कानात वेदना आणि इतर प्रकारच्या समस्या, जसे त्यांना व्यवस्थित ऐकायला येत नाही. म्हणून नियमित कानाची साफसफाई करणे गरजेचे आहे. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. दररोज बाळाचे कान स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. स्वच्छ सुती कापड कोमट पाण्यात भिजवून बाळाच्या कानाचा मागचा भाग आणि कानाभोवतीचा भाग हलक्या हाताने स्वच्छ करा. मुलाच्या कानात कोणत्याही प्रकारचे तेल घालू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय इतर कोणत्याही प्रकारचे घरगुती उपचार करू नका. यामुळे कानात संसर्ग होऊ शकतो. बाजारात कान साफ करणाऱ्यांकडून कान साफ करू नका. Hair pin, safety pin, pen, pencil किंवा कोणतीही धारदार वस्तू चुकूनही वापरू नका. या वस्तूंमुळे कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते किंवा कानाचा पडदा फाटण्याची शक्यता असते. कान साफ करण्यासाठी इयरबड्स वापरू नका. जर मुलाला कान दुखणे, ताप येणे किंवा कमी ऐकू येणे अशी संसर्गाची लक्षणे आढळल्यास मुलाला डॉक्टर किंवा बालरोगतज्ञांकडे घेऊन जा आणि त्यांच्या सल्ल्यानुसार इलाज करा.